फुगलेल्या खुसखुशीत पुरीसोबत मसालेदार छोले हा कॉम्बो एकदा खाल्ला की विसरणं अशक्य आहे. कमी तेलकट पण जास्त टेस्टी. आज मी तुम्हाला दाखवणार आहे परफेक्ट अशी छोलेपुरीची रेसिपी. नमस्कार, मी आहे प्रथमेश, स्वागत आहे तुमचं माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. सो चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी पाव किलो छोले दोन तीन वेळा स्वच्छ धुवून रात्रभर म्हणजेच किमान सात ते आठ तास भिजत ठेवायचं. यामुळे छोले छान मऊ आणि लवकर शिजतात. शिजवताना कुकरमध्ये छोले घालून त्यात दोन तमालपत्री, छोटा दालचिनीचा तुकडा, एक मसाला वेलदोडा, दोन हिरवी वेलची, एक टेबलस्पून तेल आणि चिमूटभर खायचा सोडा घालायचा. मग पाच शिट्ट्या होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं. छोले शिजेपर्यंत आपण पुरीसाठी पीठ मळून घेऊयात. यासाठी दोन कप गव्हाचे पीठ, त्यामध्ये एक कप बारीक रवा, अर्धा कप मैदा, चवीनुसार मीठ, तीन टेबलस्पून तेल आणि अर्धा टेबलस्पून साखर मिक्स करायचं. साखर घातल्यामुळे पुरीला एक सुंदर चमक येते. गरम पाणी थोडं थोडं घालत घट्टसर पीठ मळून घ्यायचं. गरम पाण्यामुळे रवा छान फुलतो आणि पुरी तेलकटी होत नाही. हे पीठ वीस मिनिटं झाकून ठेवायचं. जास्त वेळ झाकून ठेवल्यास ही पुरी तेलकट होऊ शकते. चला तोपर्यंत आपण छोले मसाला तयार करून घेऊयात. एक मोठी कढई घ्यायची आणि त्यात चार ते पाच टेबलस्पून तेल गरम करून दोन मोठे चिरलेले कांदे गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. एक मोठा टोमॅटो चिरून त्याला परतून घ्या. नंतर आलं लसूण कोथिंबीर पेस्ट टाकून छान परतून घ्यायचं. आता त्यात चार चमचे कोल्हापुरी चटणी, एक टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर घालायची. कांदा थोडा बाजूला करून घ्यायचं आणि त्यात एक टेबलस्पून बेसन घालून परतून घ्यायचं आणि पुन्हा मसाल्यात मिसळून घ्यायचं. यामुळे ग्रेव्हीला एक घट्टपणा येतो. एक चमचा छोले मसाला, चवीनुसार मीठ टाकून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. शिजलेले छोले घालताना त्यातील खडे मसाले काढून टाकायचे. यामुळे फ्लेवर छान राहतो पण खातानाही त्रास होत नाही. छोले मसाल्यात मिसळून एक उकळी आणायची. मग वरून थोडी थोडी कसुरी मेथी टाकायची. आणखी थोडा छोले मसाला आणि कोथिंबीर घालून पाच मिनिटं शिजवून घ्यायचं. आता आपले छोले तयार झालेले आहेत. चला तर आता आपण पुरी बनवूयात. पुरी तळण्यासाठी वीस मिनिटांनंतर पीठ पुन्हा मळून छोटे गोळे करून घ्यायचे. तुम्ही पुऱ्या लाटूनही तयार करू शकता किंवा पुरी मशीनमध्ये सुद्धा तुम्ही पुऱ्या तयार करू शकता. आमच्याकडे पुरी मशीन असल्यामुळे आम्ही ह्याच्यातच पुऱ्या तयार करतो. गरम तेलात हाय फ्लेमवर सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. हाय फ्लेम असल्यामुळे पुरी चांगली फुगून राहते आणि तेलकटी होत नाही. आणि बस, आपली गरमागरम फुगलेली खुसखुशीत पुरी आणि मसालेदार छोले आता तयार झालेले आहेत.
एकदा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ते. आणि आमच्या चॅनलला नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.